तर नमस्कार मंडळी, मी निशा गुरव, गुरवांची सून या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. काकी इली बघा. <laughs> तर आज मी तुमका दाखवतोय ही काकीन पेरलेला भात, काकीन लावलेली अळी आणि ह्यो काकीच्या घरावरनं दिसता मस्त हिरवो निसर्ग, तो दाखवणार आहे. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. आणि काकी सांग, शेतीची तयारी कशी चालू आहे? काकीची शेतीची तयारी खूप जोरदार चालू आहे. खंय पायाक लागता, खंय हातांका लागता. तर शेतीची कामं करणं पण खूप सोप्या नसता, सगळी कामं तेवढीच कठीण असतात जेवढी करूक होई. काय गे सांग. <laughs> तर ह्या असा काकीन पेरलेला भात एक काडी. थोड्या दिवसांनी लावणी करणार, तेव्हा तुमका नक्की दाखवते व्हिडिओ पुढे कसं आम्ही लावणी करतलो ती. आणि हय काकी आणि अंशू काढता रान, तर चला बघूया अंशू कसं रान काढता तो. काय काढतो बाबू?
रान काढतोय.
कशा काढतो?
माका साडी भाजी होई.
<laughs>
व्हिडिओ चालू आहे ना.
रानाची भाजी करतात?
हो.
होय, त्या रानाची भाजी करतात?
त्या पण रानाची करते, त्या पण रानाची करतात.
त्या रानाची भाजी नाही करत.
रानाची भाजी नाही करत.
टिफिनला न्यायला भाजी काढतोय.
साफ करते.
हम्मा खाते ते, हम्मा खाते, हम्माची भाजी आहे ती.
अरे, एका किडा लागलो.
मग टाकून देते.
किडे नाही ते, मुळा आहेत ती. काढ पटापट, चल. ते काकीन लावल्यानं ही अळी पडवळ. ही कसली आहे भाई नू? दोडक्याची. दोडक्याची. तकड्यात कारल्याची अंशू उभं थंय. काकी तकडे जाता बैल हमराक लागलो म्हणून. आणि ही साडी लावून ठेवल्यानत, कारण कोंबडी अळी खाऊन टाकतात त्यांची. आणि भाई हयसर मांडव घालतात अळ्यांका. अंशू, रान काढतं ना? हळू काढ, काहीतरी असात रानात. तर किती भारी वाटतं बघा वातावरण, एकदम सुंदर हिरवागार. हे आमच्या भाईंचं घर, नवीन घर बांधल्यानी, काम अजून चालू आ, थोडा बाकी आ. तर गच्चीवरनं बघा किती सुंदर दिसतं सगळं ऊस हिरवोगार. काय गे? बैल चरत चरता, मधी मधी उभं राहून बघता. तर अंशू, कसा दिसता वरती बघ, हिरवा सगळा भारी दिसता ना?
काय? हाय, खाली दाखव.
हे काय आहे? हा कोणता डान्स आहे?
आता बाबांसारखा आहे.
<laughs> अरे हा, बाबा असे नाचतात. ती बघा ढवरात चरतात तकडे लांब एकदम.
तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. ती बघा, थंय ढोरा चरतत. हा.
जेसीबी गाडी खाली पाडू?
नको, तुटेल. आणि ऊस मध्ये पाट हा शेती लावूसाठी, तरव वगैरे लावूसाठी पाणी, तेका पाणी आणूचा लागतला तरव लावताना. आणि बैल थंय आमचो बैल चरता भाईंचो. आणि पूर्ण अशी इकडे शेती आहे बघा. अजून लावणी लावूक कोणी सुरुवात करूक नाही, कारण पाऊसच नाही तेवढो. तर लवकरच लावणी सुरुवात होईल, तेव्हा मी नक्की तुमका व्हिडिओ दाखवीन आमच्या गावातली लावणी कशी लावतात ती. तर
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तर अंशून स्वामींचं नाव घेऊन नक्की सुरुवात केलं ना. तर चॅनल खूप दिवसापासून बंद होतं आमचं. तर अंशू, चालू करूया ना मम्मीचं चॅनल? हां. तर अंशू पण मध्ये मध्ये व्हिडिओत येत असता. तर चॅनल बंद असल्यामुळे, बंद नव्हतो, मी बंद केल्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. तर आज पुन्हा प्रयत्न करते व्हिडिओ चालू करण्याचो. तर नक्की सपोर्ट करा चॅनलला. सबस्क्रायबर आहेत खरं तर, जे खूप मोठा त्यांनी सपोर्ट केला आणि धन्यवाद त्यांचे एवढी मला प्रोत्साहन देण्यासाठी. आणि हे बघा, हे जो हिरवा निसर्ग हा, तो मुंबईत राहून अनुभव भेटत नाही, पण मोबाईलमधनं तुम्ही नक्की बघू शकता आणि आनंद घेऊ शकता ह्याचो. किती भारी वाटतं बघा. या कौलारू घर आणि त्याच्या बाजूक ह्या स्लॅबचा घर. आणि ह्यो निसर्ग असंच ठेवचा हिरवोगार. तर नवीन पिढी जी आत्ता व्यवसायासाठी किंवा नोकरीसाठी बाहेर जाता मुंबईमध्ये वगैरे, तर मी पण मुंबईत रवलेलं आहे, पण मुंबईत जा सुख हा ता हय नाही आणि हय जा सुख आता मुंबईत नाही. त्यामुळे ह्या सुख नक्कीच खूप चांगला मुंबईपेक्षा. तर सपोर्ट करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.